आरव म्हणतो, आई बाबा, मी आणि कायरा तिच्या आईवडिलांकडे जातोय, त्यांनाही आजी आजोबा होण्याची बातमी द्यायची आहे. संध्याजी म्हणतात, हो जा, पण कायराची काळजी घे. आरव म्हणतो, हे सांगायची पण गरज आहे का? आरव सासरी येतो आणि बेल वाजवतो. आरतीजी दरवाजा उघडते. दोघंही आरतीजी आणि परेशला भेटतात. आरव म्हणतो, बघा मी तुमच्यासाठी काय आणलं आहे. आरतीजी म्हणतात, काय आणलं आरव? आरव दोघांनाही कॅप घालतो. आरतीजी म्हणतात, नानी? परेश म्हणतात, नाना? आरव म्हणतो, हो, तुम्ही दोघं नाना नानी होणार आहात. आरव आणि कायरा दोघंही त्यांचे पाय पडतात. परेश आणि आरती त्यांना आनंदाने मिठी मारतात. आरती म्हणते, कोणाची वाईट नजर लागू नये माझ्या मुलांना. परेश म्हणतात, कायरा बेटा, आता तुला जास्त काळजी घ्यावी लागेल, स्वतःची काळजी घे. कायरा म्हणते, हो पप्पा. थोड्या वेळाने आरव आणि कायरा तिथून निघतात. आरव गाडी हॉस्पिटलच्या दिशेने वळवतो. डॉक्टरच्या कॅबिनमध्ये आरव म्हणतो, सगळं ठीक आहे ना डॉक्टर? माझी बायको आणि आरोही? डॉक्टर म्हणतात, कोण आरोही? आरव म्हणतो, काही नाही, काही आरोही नाही, बेबी ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतात, मिस्टर कपूर, तुमची पत्नी आणि बाळ दोघंही एकदम हेल्दी आहेत. आता मी मिसेस कपूरचा डाएट चार्ट आणि खबरदारी सांगते, दोघांचं नीट लक्ष ठेवा. आरव म्हणतो, ओके डॉक्टर. डॉक्टर म्हणतो, त्यांना नियमित तपासणीसाठी आणत राहा, मी काही आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या देते आहे. आरव म्हणतो, ओके डॉक्टर, thank you. इकडे कारमध्ये, आजपासून तू एक मिनिटासाठी सुद्धा काम करणार नाहीस. कायरा म्हणते, काय असं झालं तर मी बोर होईन. आरव म्हणतो, डोंट वरी, मी आहे ना. तू पुस्तकं वाच, गेम्स खेळ, मूवीज पहा, TV पहा, सगळ्यांशी गप्पा मार, पण काम नाही करायचं प्लीज. कायरा म्हणते, अरे बापरे, तू पहिल्यांदा मला प्लीज म्हणालास. आरव कपूरने मला प्लीज म्हटलं. हाय, ही आनंदाची भावना मी कशी सांभाळू? आरव म्हणतो, झाला आता, आजपासून फक्त आराम. मी नेहमी तुझ्यासोबत नाही राहू शकत, पण शक्य तितका वेळ तुला देईन, तरी प्लीज स्वतःची काळजी घे. कायरा म्हणते, ओके, मी तुझी सेनोरिटा आणि आरोही दोघांची पूर्ण काळजी घेईन. आरव म्हणतो, गुड गर्ल, चला आता तुझ्यासाठी थोडी खरेदी करू, काही कम्फर्टेबल कपडे घेऊ. कायरा म्हणते, पण मला गरज नाही. आरव म्हणतो, पण मला आहे. कायरा आरवच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि आरव हसत गाडी चालवतो. एका महिन्यानंतर कायराच्या प्रेग्नेन्सीला आता 3 महिने झाले होते. ती हॉलमध्ये बसलेली असते. संध्याजी तिच्या केसात तेल मालिश करत असते. आनंदजी आणि आरव तिथेच काहीतरी काम करत असतात. तेव्हाच दरवाजाची बेल सतत वाजू लागते. आरव चिडून फाईल फेकतो. आरव म्हणतो, डॅड. आनंदजी म्हणतात, काय डॅड? संध्याजी म्हणतात, पाखी दरवाजा उघड, नाहीतर आमचे कान फुटतील. पाखी धावत जाऊन दरवाजा उघडते. पारस पाखीला थोडं ढकलत आत येतो. पाखी पियाशी भेटते. दोघी आत येतात. पारस सगळ्यांना भेटतो, पियाही सगळ्यांना भेटते. पारस म्हणतो, मम्मी, वहिनी, dad, I miss you so much. पाखी म्हणते, आणि मी आणि भैया? पारस म्हणतो, भाऊ आणि तुला का मिस करू मी? पिया म्हणते, दी कशी आहेस? कायरा म्हणते, मी चांगली आहे. पिया म्हणते, आणि बाळ कसं आहे? कायरा म्हणते, बाळही खूप छान आहे. पारस म्हणतो, आम्ही सगळ्यांसाठी गिफ्ट्स घेऊन आलो आहोत. पाखी म्हणते, गिफ्ट्स? I love gifts, लवकर दे भाऊ. पारस म्हणतो, मम्मी हे तुमच्यासाठी डायमंड रिंग, डॅड हे तुमच्यासाठी. वा छे, वहिनी तुमच्यासाठी हा परफ्यूम आणि हे एक लवली रूम फ्रेशनर जो तुम्हाला एक छान सुगंध देईल. उंदरी तुझ्यासाठी हा पेंडेंट आणि भाऊ तुमच्यासाठी ही वॉटर बॉटल, जेणेकरून तुम्ही पाणी पीत जा आणि थोडा राग कमी करा. पारस उठून बाहेर जातो आणि एक मोठा पांढऱ्या रंगाचा टेडीबेअर घेऊन येतो. पारस म्हणतो, आणि हा आपल्या घराच्या नवीन सदस्यासाठी. संध्याजी म्हणतात, अरे वा, हे तर खूपच सुंदर आहे. पिया म्हणते, हे मीच निवडलं होतं. पारस म्हणतो, हो, पण कल्पना माझी होती. संध्याजी म्हणतात, परत एकमेकांवर सुरू होऊ नका दोघंही. रूममध्ये आरव कायराच्या पायांची मालिश करत असतो. कायरा डोळे बंद करून पलंगाच्या टेकाड्याला डोकं टेकवून बसलेली असते. आरव पूर्ण लक्ष देऊन तिच्या पायांची मालिश करत असतो. कायरा म्हणते, बस झाला आता आरव. आरव म्हणतो, शांतपणे बस. कायरा म्हणते, मला बरं वाटत नाही जेव्हा तू असं माझ्या पायांना स्पर्श करतोस. तो म्हणतो, प्लीज टिपिकल बायकोसारख्या गोष्टी करू नकोस. आई म्हणते, घरातली सून आणि मुलगी म्हणजे लक्ष्मी असते आणि लक्ष्मीचे पाय स्पर्श करण्यात काय लाज? कायरा म्हणते, तू असं बोलायला कधीपासून लागलास? आरव म्हणतो, ज्या दिवसापासून माझी आरोही या जगात येणार आहे. कायरा म्हणते, मला ना तुझ्या आरोहीवर खूप जळण होते. सतत आरोही आरोही, मला तर विसरलास. लक्षात ठेव, मी आहे म्हणूनच आरोही आहे. आरव म्हणतो, जळणाऱ्यांनी जळत राहावं, मी तर अजून जळवेल. कायरा म्हणते, मला काही बोलायचंच नाही आता, जा इथून. आरव म्हणतो, ठीक आहे, मी माझ्या आरोहीशी गप्पा मारतो. आरव उठून कायराच्या पोटावर हात ठेवतो आणि आरोहीशी गप्पा मारायला लागतो. आरव म्हणतो, कळतंय का प्रिन्सेस, तुझ्या मम्माला तुझ्यावर जळण होते. तिला वाटतं की डॅड तुझ्यावर जास्त प्रेम करतात, पण डॅड सगळ्यांवर सारखंच प्रेम करतात. डॅडला एक तक्रार आहे, डॅडच्या मम्माला म्हणजे माझ्या आईला तुझ्या मम्मावर फार प्रेम आहे. कायरा म्हणते, आई सगळ्यांवर सारखंच प्रेम करतात. आरव म्हणतो, मग डॅडही सगळ्यांवर सारखंच प्रेम करतात, मग ती आरोही असो किंवा सॅनोरिटा. कायरा म्हणते, आरव मला भूक लागली आहे.
आरव म्हणतो, काय खाशील सांग. कायरा म्हणते, काहीतरी गोड, जसं की खीर. आरव म्हणतो, थांब मी आईला सांगतो. थोड्या वेळाने आरव संध्याजीकडून खीर बनवून आणतो. कायरा सगळी खीर एकटीच खाऊन टाकते. आरवकडे एक चमचासुद्धा उरत नाही. आरव आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहतो. कायरा म्हणते, आणखी काही आहे का? आरव म्हणतो, इतकी मोठी बाऊल खीर खाल्लीस, आता अजून हवी आहे तुला? कायरा म्हणते, मी एकटीने थोडी खाल्ली आहे. आरव म्हणतो, मग कोणी खाल्ली? कायरा म्हणते, आरोहीने. कायरा खूप निरागसपणे बोलते. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. इतक्यात संध्याजी दुसरी बाऊल घेऊन येते. संध्याजी म्हणतात, हे बघ बेटा, तुला अजून हवी होती ना? कायरा म्हणते, thank you आई. आरव म्हणतो, आई इतकी खीर? संध्याजी म्हणतात, हे सगळं नॉर्मल आहे. आरव म्हणतो, यार 3 महिन्यांपासून हेच ऐकतोय, नॉर्मल आहे नॉर्मल आहे, मग ॲबनॉर्मल काय आहे? संध्याजी म्हणतात, तू चुप बस, नाहीतर पारस, पाखी, पिया, तुझे बाबा कोणीच खीर तुझ्यासाठी सोडणार नाहीत. आरव पटकन तिथून पळ काढतो. संध्याजी कायराशी बोलू लागते. काही महिने असेच निघून जातात. सगळे कायराची खूप काळजी घेतात. तिला फक्त आराम दिला जातो. सगळ्यांना तिच्या मूड स्विंगचा सामना करावा लागतो. ती कोणत्या क्षणी कुणावर रागावेल काही सांगता येत नाही. सगळे तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. सगळ्यात जास्त हालत आरवची खराब असते, कारण कायरा सगळ्यात जास्त राग त्याच्यावर काढते. तरीही आरव प्रेमाने कायराचा राग सांभाळतो. कधीकधी कायराला आरोहीवर खूप जळण वाटतं, पण लगेचच तिला आपल्या बाळावर प्रचंड प्रेम वाटू लागतं. आरवही तिची छेड काढण्यासाठी बाळाकडे जास्त लक्ष देतो आणि मग कायराच्या रागाचा शिकार होतो. कायराच्या प्रेग्नन्सीला 7वा महिना चालू झाला होता. अशातच तिला हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी जावं लागणार होतं. पण आरव थोडा बिझी होता. त्याला काही कागदपत्रांवर साईन करायचे होते. त्यामुळे पारस कायराला आरवच्या ऑफिसमध्ये घेऊन गेला, जेणेकरून दोघं तिथूनच थेट हॉस्पिटलला जाऊ शकतील. पारस कायराला सावधपणे आरवच्या कॅबिनमध्ये घेऊन जात होता. तेव्हा एक मुलगी, शिल्पा, जी नुकतीच आरवची नवीन सेक्रेटरी झाली होती, तिने कायराला पाहिलं आणि शेजारच्या मुलीला विचारलं. शिल्पा म्हणते, ही कोण आहे? मुलगी म्हणते, सरांची बायको. शिल्पा मनात म्हणते, अरे ही तर पारस सरांची बायको आहे. बरं झालं, मोठ्या भावाची अजून लग्नही झाले नाही आणि लहान भावाने आधी लग्न करून टाकलं. पण आता मी जास्त वाट पाहणार नाही. मी आजच आरव सरांना प्रपोज करणार आहे. तेही तर माझ्यावर प्रेम करतात. आपण लवकरच लग्न करू आणि हनीमूनसाठी थेट स्वित्झर्लंडला जाऊ. पारस सरांची बायको प्रेग्नेंट आहे, त्यामुळे कोणीही आरव आणि मला लवकर बेबीसाठी फोर्स करणार नाही. आपली लाईफ एकदम सेट आहे. आजच आरव सरांना प्रपोज करायला हवं. शिल्पाने काही महिन्यांपूर्वी आरवचं ऑफिस जॉईन केलं होतं. तिला अजून आरवच्या लग्नाबद्दल काहीच माहिती नव्हती.
तिला चुकीचं वाटलं की कायरा पारसची बायको आहे, कारण ती पियाला कधीच भेटली नव्हती. पियासुद्धा फार कमी ऑफिसमध्ये यायची. शिल्पाला आरव आवडायला लागला होता आणि तिला वाटत होतं की आरवलाही ती आवडते, म्हणूनच ती आरवच्या कॅबिनमध्ये स्वप्नांच्या दुनियेत होती. इकडे आरव म्हणतो, सॅनोरिटा, तू थोडा वेळ काउचवर बस, मला थोडंसं काम आहे. कायरा म्हणते, ठीक आहे, पण तोपर्यंत मला काहीतरी खायला दे ना. पारस म्हणतो, हे घ्या वहिनी, मी तुमच्यासाठी जेवण आणलंय, मलाही भूक लागली, आपण दोघं एकत्र जेवू. कायरा म्हणते, हो, पटकन सर्व कर ना. शिल्पा कॅबिनमध्ये येते आणि बघते की कायरा आणि पारस एकत्र जेवत होते. आरव काम करत होता. कायराचं संपूर्ण लक्ष जेवणावर होतं, तिचं कुणाकडेही लक्ष नव्हतं. तिने काळ्या रंगाची साडी घातली होती, ज्यात ती अतिशय सुंदर दिसत होती. तिचा चेहरा सोन्यासारखा चमकत होता आणि ती खूपच गोड वाटत होती. ती थोडीशी जाड झाली होती. एक हात पोटावर होता आणि दुसऱ्या हाताने ती जेवत होती. शिल्पा मनात म्हणते, आता तर ठरवलंच, आजच आरवला प्रपोज करणार. आरव सर कदाचित लाजतात म्हणून काही बोलत नाहीत, पण मला माहिती आहे ते मला खूप पसंत करतात. आरव जोरात म्हणतो, शिल्पा. शिल्पा म्हणते, हां हां सर. आरव म्हणतो, हे सगळं मी साईन केलं आहे, नीट चेक करून फाईल बंद कर. शिल्पा म्हणते, हो सर. पारस तिथून निघून जातो, कारण आता आरव फ्री झाला होता. आरव कायराच्या जवळ येतो, जी आपलं जेवण संपवून बसलेली असते. तो तिच्याजवळ खाली बसतो आणि प्रेमाने तिच्या पोटावर हात ठेवतो. आरव म्हणतो, बघ आरोही, मम्मा किती खाते, जंगली म्हशीसारखी. मला भीती वाटते, तूही जर अशी जाड झालीस तर. कायरा आरवला मारते, तू खूप वाईट आहेस, मला भूक लागते, मी काय करू? आणि मी एकटी खात नाही, तुझी आरोहीसुद्धा खाते. मी तर कशावरही भागून घेईन, पण तुझी आरोही रोज काहीतरी नवं नवं मागते. आरव म्हणतो, बरं आरोही, तू मम्माला फार त्रास देत नाहीस ना? कायरा म्हणते, तुझीच प्रतिमा आहे ना ती, अगदी तुझ्यासारखीच त्रास देते मला. आरव म्हणतो, कारण ती आरव कपूरची मुलगी आहे. कायरा हळूच पोटावर हात ठेवते आणि हसत हसत किंचाळते. आरव घाबरून म्हणतो, काय झालं, तू ठीक आहेस? कायरा हसत म्हणते, हो मी ठीक आहे. आरव म्हणतो, मग हसतेस का? कायरा म्हणते, बेबीने किक मारली. आरव आनंदाने म्हणतो, काय खरंच? आरव त्या क्षणात इतका आनंदी होतो की त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळतात. आरव आपला हात कायराच्या पोटावर ठेवतो. कायरा आणि आरव या क्षणात खूप आनंदी होते. दोघंही ते मुमेंट फील करत होते. आरव आपल्या बाळाच्या धडधड चाललेल्या हृदयाचा आवाज ऐकण्यासाठी आपलं कान कायराच्या पोटावर ठेवतो. बाळाच्या धडधडीचा आवाज ऐकून त्याला एक वेगळाच शांततेचा अनुभव होतो. आरव म्हणतो, सेनोरिटा, I love you. धन्यवाद मला हा आनंद देण्यासाठी आणि या जगात मला डॅड म्हणणारी एक छोटी परी घेऊन येण्यासाठी.
कायरा मिठी मारत हसत म्हणते, I love you too. Aarav म्हणतो, चल मला आपल्या आरोहीला बघायचं आहे. आरव कायराला सांभाळत डॉक्टरकडे घेऊन जातो. दुसरीकडे शिल्पा, जिने आता सत्य समजून घेतलं होतं आणि तिचा गैरसमजूत दूर झाला होता, रागाने जळत होती. पण काही क्षणातच ती काहीतरी विचार करते आणि मग स्मित हास्य करते. हॉस्पिटलमध्ये कायरा बेडवर झोपलेली होती. आरव टेटेस्कोपने बाळाच्या धडधडी ऐकत होता. त्याचा एक हात कायराच्या पोटावर होता आणि दुसऱ्या हाताने तो मॉनिटरकडे बघत होता, जिथे बाळ थोडं थोडं दिसत होतं. कायरा आरवच्या आनंदात पूर्णपणे हरवलेली होती. गेल्या काही आठवड्यांपासून शिल्पाचं घरात येणं जाणं वाढलं होतं. ती कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या कारणाने घरात यायची. ती सगळ्यांपुढे स्वतःला खूप चांगली दाखवायची. खरंच सगळ्यांना ती आवडू लागली होती, कारण ती प्रत्येकाशी प्रेमाने बोलायची आणि कोणालाही दुखावत नव्हती. ती कायराशीही चांगली मैत्री करू लागली होती. कायरालाही शिल्पा आवडायला लागली होती. शिल्पा कायराच्या प्रेग्नन्सीविषयी सतत बोलत असायची, त्यामुळे कायराला वाटलं की शिल्पा खरंच खूप चांगली आहे. एक दिवस शिल्पा घरी आली होती आणि तिला परत जाणं थोडं उशिराच झालं. थोड्या वेळाने ती निघून गेली. तेवढ्यात अचानक घराची लाईट गेली. असं पहिल्यांदाच झालं होतं की कपूर मेन्शनमध्ये लाईट गेली होती, तीही कोणत्याही कारणाशिवाय. त्यावेळी सगळे लोक हॉलमध्ये होते. संध्याजी म्हणतात, कायरा बाळा, तू जिथे आहेस तिथेच राहा, हालचाल करू नको. आरव, पारस, तुम्ही दोघं जरा लाईट चेक करून या. आरव म्हणतो, सगळे जसे आहे तसेच थांबा. काही वेळाने आरव आणि पारस मेन मीटरकडे जातात. तिथे त्यांनी पाहिलं की लाईट कोणीतरी जाणीवपूर्वक बंद केली होती. तेवढ्यात दोघांना कायराची एक वेदनादायक किंकाळी ऐकू येते. दोघं धावत हॉलमध्ये येतात. आरवच्या डोळ्यांमध्ये भीती स्पष्ट दिसत होती, कारण कायरा जमिनीवर पडलेली होती आणि ती पोट धरून रडत होती. काही वेळाने आरव, बाकीच्या घरातील लोक, कायराचे आई वडील सगळे हॉस्पिटलच्या रूमच्या बाहेर होते. संध्याजी, आरतीजी आणि पिया रडत होत्या आणि एकमेकींना सावरत होत्या. आनंदजी आणि परेशजी देवाजवळ प्रार्थना करत होते. आरव इकडून तिकडे टेहलत होता. तो खूप एकटा फील करत होता. जरी आजूबाजूला सगळे होते, पण आज आरव पहिल्यांदाच खऱ्या अर्थाने घाबरला होता. कोणाला तरी गमावण्याची भीती. त्याला ना त्याचं प्रेम हरवायचं होतं ना त्याच्या प्रेमाची आठवण. आरव स्वतःच्या भीतीवर मात करण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण तरीही त्याला तीच भीती सतावत होती. तेवढ्यात तिथे दिया येते, जी अनेक वर्षांपासून त्यांच्या घरात स्वयंपाक करत होती. ती आरव पारसला भाऊ आणि कायरा पियाला वहिनी म्हणत असे. दिया म्हणते, आरव भैया, मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे. आरव म्हणतो, प्लीज दिया, आत्ता नाही. दिया म्हणते, भैया, हा प्रश्न कायरा वहिनीचा आहे. आरव म्हणतो, कायराचं काय? दिया म्हणते, कायरा वहिनीच्या सोबत जे झालं ते कोणी जाणीवपूर्वक केलंय. दियाचं बोलणं ऐकून सगळे थक्क होतात.
असा कोणाचा कायराशी काय वैर असू शकतो? आरव म्हणतो, स्पष्टपणे सांग, तुला काय म्हणायचंय? दिया म्हणते, भैया, जेव्हा लाईट गेली होती तेव्हा बाहेरून थोडीशी उजेड येत होती, ज्यामुळे मी पाहिलं की एक मुलगी होती जी कायरा वहिनीच्या दिशेने जात होती. मला वाटलं पाखी किंवा पिया वहिनी असतील, त्यांना मदत करायला जात असतील. पण जसं ती मुलगी कायरा वहिनीजवळ पोहोचली, काही क्षणांतच कायरा वहिनीची हंबरडा फोडणारी किंकाळी आली आणि ती मुलगी कुठे गायब झाली कळलंच नाही. त्यावेळी मी या गोष्टींकडे फारसं लक्ष दिलं नाही, पण नंतर जेव्हा मी त्या ठिकाणी नीट पाहिलं तेव्हा मला हे सापडलं. दिया आरवसमोर एक साखळी चेन धरते, त्यावर चाकूसारखं लॉकेट लटकत होतं. आरव ती साखळी नीट बघतो आणि पुढच्या क्षणी ती साखळी घेऊन तिथून निघून जातो. सगळ्यांना आश्चर्य वाटतं, आरव कायराला अशा वेळी सोडून कसा जाऊ शकतो? काही वेळाने आरव परत येतो. तो कायराला पाहतो, जी आतमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. 2 तास होऊन गेले होते तरी डॉक्टर अजून बाहेर आलेले नव्हते. आरव मागच्या काही वेळेच्या गोष्टी आठवतो. काही वेळा आधीचं दृश्य. आरव शिल्पाच्या घरी जातो. शिल्पा सोफ्यावर बसून वाईन पित असते. आरव तिला एक जोरात चापट मारतो, ज्याने ती थेट जमिनीवर पडते. शिल्पा गाल धरून म्हणते, हे काय आहे आरव? आरव खूपच संतप्त असतो. एवढ्यात अजून एक मुलगी आत येते आणि शिल्पाला जोरात थप्पड मारते. शिल्पाचे गाल लालसर झालेले असतात. आरव रागात म्हणतो, खरं खरं सांग, माझ्या बायकोला धक्का का दिलास? शिल्पा घाबरत म्हणते, काय बोलतो आहेस तू? मी काहीच केलं नाही. आरव म्हणतो, शटअप, माझ्या कायऱ्याचं नाव तुझ्या तोंडून ऐकायचं नाहीये मला, स्पष्ट सांग. शिल्पा म्हणते, मी खरंच काही केलं नाही. आरव त्या मुलीला इशारा करतो आणि ती शिल्पाला सलग 3 थप्पड मारते. शिल्पाचे गाल पूर्णपणे लालसर झालेले असतात. आरव म्हणतो, खरं सांग. शिल्पा कातर आवाजात म्हणते, मी नाही केलं काही. शिल्पाला अजून एक थप्पड बसते. तिची अवस्था वाईट होऊ लागलेली असते. आरव कठोरपणे म्हणतो, मला फक्त सत्य हवंय. शिल्पा म्हणते, मी नाही केलं काही. यावेळी आरव स्वतः तिला जोरात एक चापट मारतो. आरव म्हणतो, सत्य. शिल्पा म्हणते, मी नाही. आरव त्या नीलम नावाच्या मुलीला पुन्हा थप्पड मारायला सांगतो. तेवढ्यात शिल्पा म्हणते, मीच तिला धक्का. आरव तिला अजून एक चापट लगावतो. आरव रागात म्हणतो, का केलं असं? शिल्पा म्हणते, मी तुझ्यावर प्रेम करते आरव, आणि कायराला माझ्या मार्गातून दूर करायचं होतं. आज तिचं बाळ गेलं असतं तर तू तिला सोडून दिलं असतं, मग आपल्याला कुठलीच अडचण उरली नसती. शिल्पाचे हे अश्लील आणि विकृत विचार ऐकून आरव चिडून जातो. तो तिला जोरदार थप्पड मारतो. तिच्या ओठांजवळून रक्त येऊ लागतं. ती सरळ जमिनीवर कोसळते. आरव रागाने म्हणतो, हिंमत कशी झाली तुझी? ते माझंही बाळ आहे, मी त्याचा वडील आहे. आणि कायरा, कायरा माझे प्राण आहे.
देवाचा आभार मान की तू एक मुलगी आहेस, नाहीतर मी काय केलं असतं तुझ्यासोबत ते मलाही माहीत नाही. एवढ्यात बाहेरून पोलीस आत येतात. आरव म्हणतो, इन्स्पेक्टर, अरेस्ट हर. तेवढ्यात मिस्टर कपूर असं डॉक्टरचा आवाज कानावर येतो आणि आरव भानावर येतो. आरव घाईघाईने म्हणतो, डॉक्टर, माझी वाईफ ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतो, हो, ती ठीक आहे. आरव धाकधुकीने म्हणतो, आणि माझं बाळ? आरवचा प्रश्न ऐकून डॉक्टर काहीच बोलत नाही, ती शांत राहते. आरव म्हणतो, पण काय डॉक्टर? डॉक्टर म्हणतात, तुमचं बाळ वाचलं आहे, पण. आरव म्हणतो, पण काय? डॉक्टर म्हणतो, बघा, बाळ 8व्या महिन्यात झालं आहे, त्यामुळे ते खूपच कमजोर आहे. आपल्याला त्याला एक महिना NICUमध्ये ठेवावं लागेल आणि जर तसं होत नसेल तर अजून काही काळासाठीही ठेवावं लागू शकतं. डॉक्टरचं बोलणं ऐकून आरव जवळच्या बेंचवर बसतो. त्याला या गोष्टीचा आनंद होता की त्याची पत्नी कायरा आणि बाळ दोघंही सुरक्षित आहेत. पण बाळाची अवस्था ऐकून तो थोडा वेळ शांत राहतो, काही बोलत नाही, फक्त जमिनीवर नजर लावून बसतो. मग स्वतःला सावरत आरव म्हणतो, डॉक्टर, मुलगी झाली की मुलगा? डॉक्टर म्हणतात, मुलगी झाली आहे. आरव हसून म्हणतो, मुलगी? मी या जगातला सगळ्यात नशीबवान माणूस बनलोय. डॉक्टर म्हणतात, तुम्ही आता तुमच्या वाईफला भेटू शकता. आरव म्हणतो, हो. आरव आत जातो. कायरा डोळे बंद करून बेडवर पडलेली असते. आरव तिच्याजवळ जाऊन हलकेच बसतो. तो तिच्या हातावर आपला हात ठेवतो. कायरा आरवचा स्पर्श ओळखते आणि हळूहळू डोळे उघडते. तिच्या नजरा आरवच्या नजरेशी भिडतात. कायरा आपला हात हळूच पोटावर ठेवते. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. ती काहीतरी बोलण्यासाठी ओठ हलवतेच, तोपर्यंत आरव तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो. कायराचे डोळे अश्रूंनी भरलेले असतात आणि मग ती डोळे बंद करते. आरवचे अश्रू कायराच्या गालावर पडतात. तिच्या अश्रूंमध्ये मिसळून खाली झरतात. काही क्षणांनी आरव उठतो. कायराचा चेहरा दोन्ही हातात धरून म्हणतो, आपल्या बाळाला काही झालेलं नाही, ती एकदम ठीक आहे. कायरा घाबरत म्हणते, खरं? आरव म्हणतो, हो, पूर्ण खरं. कायरा म्हणते, कुठं आहे आपलं बाळ? आरव थोडा थांबून म्हणतो, ती अजून थोडी कमजोर आहे. कायरा झटकन उठते आणि वेदनेने थांबते. कमजोर? आरव म्हणतो, ती ठीक आहे आणि एका महिन्यात पूर्ण बरी होईल. कायरा म्हणते, एक महिना? आरव म्हणतो, फक्त एक महिना. आपण तिला स्पर्श करू शकत नाही, पण पाहू शकतो आणि एक महिन्यानंतर आपण तिघं एकत्र असू. कायरा म्हणते, तू पाहिलेस का तिला? आरव म्हणतो, अजून नाही. कायरा हसून म्हणते, ज्युनियर सेनोरिटा आहे का ज्युनियर ड्रॅक्युला? आरव हसत म्हणतो, ज्युनियर सॅनोरिटा. कायरा म्हणते, मला माझी ज्युनियर सॅनोरिटा पाहायची आहे.
आरव म्हणतो, चल. आरव कायराला सावधपणे व्हीलचेअरवर बसवतो आणि तिला घेऊन दुसऱ्या रूमच्या बाहेर येतो. तो आत दाखवतो. कायरा आपल्या अश्रूंना पुसून आत पाहते. आरवसुद्धा आत डोकावतो. अंतर्गत एका काचांच्या बॉक्समध्ये खूपच नाजूक अशी एक फुलासारखी जिवंत कळी झोपलेली असते. तिच्या भोवती काही मशीन्स आणि ड्रिप्स लावलेले असतात. तिचे डोळे बंद असतात. ती फारच सुंदर दिसत असते. कायराचे हात त्या दरवाजावर जातात, पण ती तिला स्पर्श करू शकत नाही. तिचे रोखलेले अश्रू वाहू लागतात. ती स्वतःला सावरू शकत नाही आणि लगेच आरवला बिलगते. आरव तिला घट्ट मिठीत घेतो आणि सांत्वन करून परत खोलीत झोपवतो. आरव बाहेर येतो आणि एक खोल श्वास घेतो. मग आपल्या मुलीकडे चालत जातो. ती अजून या जगात नीट आलीही नव्हती आणि जीवन आणि मृत्यू यांच्यामध्ये झुंज देत होती. आरवला तिला आपल्या कुशीत घ्यावं असं मनापासून वाटत असतं, पण नीट पाहणंसुद्धा शक्य नव्हतं. खूप वेळ आरव तसाच उभा राहतो, फक्त आपल्या छोट्याशा परीला पाहत. 2 आठवड्यांनंतर रात्री 8 वाजता हॉस्पिटलमध्ये कायरा खोलीबाहेरच्या खुर्चीवर बसलेली होती. ती आतल्या दिशेने पाहते, जिथे तिची लहानशी परी अजूनही तशीच मशिनींमध्ये श्वास घेत होती. काही वेळ तिला पाहिल्यानंतर कायरा परत बसते. तिच्या शेजारी पिया होती. पिया म्हणते, दी, आता घरी जावं लागेल. किती दिवस इथेच बसून राहणार आहात? कायरा म्हणते, मला कुठेच जायचं नाही आहे. पिया आरवला मेसेज करते. काही वेळात आरव येतो आणि कायराच्या शेजारी येऊन बसतो. पिया तिथून निघून जाते. आरव म्हणतो, चल घरी जाऊया. कायरा रागाने म्हणते, मला नाही जायचंय, मला माझ्या मुलीच्या जवळ राहायचं आहे. आरव म्हणतो, तुझं तिच्याजवळ राहणं कोण थांबवतंय का? पण आत्तासाठी घरी चल, उद्या सकाळी परत ये, मी इथे आहे ना. कायरा रागाने म्हणते, तुम्हाला कसं कळत नाही? मला घरी नाही जायचं, मी माझ्या बाळाच्या जवळच राहणार. तुला जायचं असेल तर तू जा. आरव खोल श्वास घेतो. आरव म्हणतो, बघ सनोरिटा, जितकं प्रेम तू करतेस आपल्या बाळावर तितकंच मीही करतो. पण असं किती दिवस इथेच बसून राहशील? 2 आठवडे झाले तू काही खाल्लंही नाही आहेस. अशा प्रकारे तू आजारी पडलीस तर आपल्या बाळाची काळजी कोण घेणार? घरातले सगळे तुझ्यासाठी काळजीत आहेत. आई बाबा देवापुढे रात्रंदिवस प्रार्थना करत आहेत. पारस माझं कामसुद्धा सांभाळतोय. त्याच्यासाठी खूप कठीण आहे तरी तो करत आहे. आई बाबा दिवसभर हॉस्पिटलमध्ये तुझ्यासोबत राहतात. सगळ्यांना आपल्या बाळाची चिंता आहे, पण सगळ्यांनी हिंमत धरली आहे. मी माझ्या बाळावर किती प्रेम करतो हे तुला माहीत आहे. मी काय काय स्वप्न पाहिली होती तिच्यासाठी, पण आज ती थोडीशी कमजोर आहे. म्हणजे तू स्वतःची अशी हालत करशील? जर तू स्वतःची काळजी नाही घेतलीस तर आपल्या आरोहीची कशी घेणार?
कमीत कमी तिच्यासाठी तरी स्वतःला सांभाळ. आणि फक्त काही दिवस, मग आपल्या आरोहीसोबत आपण तिघं घरी असू. प्लीज कायरा, आरोहीसाठी घरी चल. कायरा आरवच्या छातीजवळ जाऊन रडू लागते. ती जोरजोरात हुंदके देत असते. आरव तिला समजावतो, मिठीत घेतो. कायरा रडत म्हणते, प्लीज आरव, मला घरी नाही जायचंय, मी इथेच राहणार आहे, प्लीज. आरव तिला घट्ट मिठीत घेतो. आरव म्हणतो, ठीक आहे, पण तू इथे बसणार नाहीस, एका रूममध्ये राहशील. कायरा म्हणते, आणि तू? आरव हसून म्हणतो, मी नेहमी तुझ्यासोबतच राहीन. 3 आठवड्यांनंतर तो दिवस अखेर आला होता, जेव्हा कायरा आणि आरव त्यांची परी आरोहीला घरी घेऊन जाणार होते. आरोही आता पूर्णतः बरी झाली होती. कोणताही हेल्थ इश्यू नव्हता. ती आता सगळ्यांसोबत राहू शकत होती. रूमचा दरवाजा उघडतो. डॉक्टर आरोहीला घेऊन येतात. कायरा आणि आरव दोघंही तिथे होते. बाकी सगळे घरी आरोहीच्या स्वागतासाठी तयारी करत होते. डॉक्टर कायराच्या हातात आरोहीला देतात. कायरा थरथरत्या हातांनी तिला उचलते. आरोहीला हातात घेताच कायराला एक अनोखा सुकून मिळतो. आरव कायराच्या खांद्यावर हात ठेवतो आणि दुसऱ्या हाताने आरोहीच्या डोक्यावरून हात फिरवतो. कायरा आरोहीला किती वेळा चुंबन देते. ती तिला घट्ट मिठीत घेते आणि मन भरून रडते. काही वेळानं कायराचं रडणं थांबतं. दोघंही तिला पाहत राहतात. आरोहीचा चेहरा आरवसारखा होता, नाक कायरासारखं, बाकी सगळं आरवसारखं. चेहऱ्याचा कट आरवसारखा, डोळ्यांचा रंग भुरकट आणि ओठ आरवसारखे, पण केस मात्र कायरासारखे कुरळे आणि लालसर. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.